आई कुटुंबाचा आधारस्तंभ. आई कुटुंबाचे भूषण तू, आई संसाराचे भूषण तू. कुटुंबाचा आधारस्तंभ हे सांगून गेले बुद्ध, हे सांगून गेले बुद्ध. आई संस्काराची कुंभ, हे सांगून गेले बुद्ध. आई संस्काराची कुंभ. तू घराची शोभा आई, प्रज्ञाशीलाचे आगर. तू घराची शोभा आई, प्रज्ञाशीलाचे आगर. दया माया करुणेचा बुद्धाने केला आदर. दया माया करुणेचा बुद्धाने केला आदर. दया क्षमा निशांतीचा हृदयी साठा भरपूर. तुझ्या पोटी जन्म घेती महाराज खरोखर. तुझ्या पोटी जन्म घेती महाराज खरोखर. संकटाचा करशील सामना धीराने फार. संकटाचा करशील सामना धीराने फार. कठीण समयी मुद्रा तुझी धीर गंभीर. कठीण समयी मुद्रा तुझी धीर ती गंभीर. संसाराचे भूषण तू, कुटुंबाचा आधारस्तंभ, हे सांगून गेले बुद्ध. आई संस्काराचा कुंभ, आई संस्काराचा कुंभ.